लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या साईबाबांच्या दर्शनासाठी अनेक भाविक शिर्डीत दाखल झाले आहेत. राज्यभरातून अनेक पालख्या साई दर्शनासाठी शिर्डीत दाखल होत असतात. श्री साईबाबा संस्थानच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी नऊ जुलै ते अकरा जुलै या कालावधीत गुरुपौर्णिमा उत्सव साजरा होत असून आजपासून गुरुपौर्णिमा उत्सवाला सुरुवात झाली आहे. श्री साईबाबा हयातीत असल्यापासून गुरुपौर्णिमा शिर्डीत मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. त्यामुळे या दिवसाला आजही अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्री साईबाबांवर श्रद्धा असणारे असंख्य भाविक दरवर्षी गुरुपौर्णिमेला शिर्डीला येऊन समाधीचं दर्शन घेतात व या उत्सवास हजेरी लावतात. तीन दिवसीय गुरुपौर्णिमा उत्सव साजरा होणार असून गुरुवारच्या दिवशी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. उद्या उत्सवाचा मुख्य दिवस असल्याने साई मंदिर भाविकांसाठी रात्रभर खुलं राहणार असल्याची माहिती संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी माध्यमांना दिली आहे.
अ, श्री साईबाबा संस्थानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे अ, यावर्षीही तीन दिवसीय गुरुपौर्णिमा उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज उत्सवाचा मुख्य दिवस आहे. सकाळी काकड आरतीनंतर बाबांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली आणि त्यानंतर द्वारकामाईमध्ये जे आहे ते अखंड साई चरित्र पारायणाचं वाचन सुरू झालेलं आहे. तीन दिवसीय उत्सवामध्ये उद्या उत्सवाचा मुख्य दिवस आहे. अ, या दिवशी जे आहे ते साई मंदिर जे आहे अ, भक्तांसाठी रात्रभर खुलं राहणार आहे. उत्सवाच्या मुख्य दिवशी संध्याकाळी जे संध्या अ, सात ते नऊ अ, या कालावधीमध्ये अनुराधा पौडवाल मॅडम यांची साई भजन संध्येचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. अ, जवळपास तीन ते साडेतीन लाख अ, भाविक जे आहेत अ, या उत्सवामध्ये बाबांच्या दर्शनासाठी येतील. अ, त्या दृष्टीने जे आहे त्यांची राहण्याची व्यवस्था, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, अ, त्यांच्या दर्शनाची व्यवस्था जी आहे ती साईबाबा संस्थांच्या वतीने अ, करण्यात आलेली आहे. अ, जे भक्त दर्शनानंतर अ, साईबाबा संस्थांमार्फत जो आहे तो बुंदीचा प्रसाद वाटप करण्यात येतो. तर असा जवळपास साठ क्विंटल बुंदीचा प्रसाद जो आहे तो तयार करण्याचं काम चालू आहे आणि दीडशे क्विंटलच्या वर लाडूचा प्रसाद जो आहे तो अ, भक्तांना जो आहे तो वाटप करण्यासाठीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. अ, जवळपास अडीच ते अं, तीन लाख भाविक जे आहेत, अडीच ते पावणे तीन लाख भाविक जे आहेत ते अ, प्रसादालयामध्ये अ, भोजन घेतील, प्रसाद घेतील. तर त्याचं बी नियोजन जे आहे ते संस्थांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. अ, सोबतच जो आहे जवळपास अं, मोठ्या प्रमाणावर भाविक जे आहेत म्हणजे तीन साडेतीन लाख भाविक या ठिकाणी येणार असल्यामुळं अ, अतिरिक्त पोलीस बंदोबस्तसुद्धा जो आहे तो अ, आलेला आहे आणि अं, संस्थांची जी आपत्कालीन नियंत्रण कक्ष जे आहे ते सुद्धा कार्यान्वित करण्यात आलेलं आहे.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस न्यूज मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.